तिच्या शरीराचे बत्तीस तुकडे फ्रीजमध्ये आणि खोलीत सडत होते. घरात अनेक ठिकाणी सुकलेल्या रक्ताचे डाग होते, किडे फिरत होते. संपर्क होत नाही म्हणून तिच्या घरी आलेल्या आई आणि बहिणीच्या पायाखालची जमीन सरकली जेव्हा तिच्या शरीराचे तुकडे तिच्या घरात दिसले. अजूनही शरीराचे काही तुकडे मिसिंग असल्याचं सांगण्यात येत आहे. बेंगलुरू हादरवणारी हत्या हीच आहे आजची क्राईम स्टोरी. नमस्कार, मी हर्षदा परब. बेंगलुरूच्या मल्लेश्वरम परिसरातल्या विनायक नगर इथल्या एका इमारतीतली ही घटना आहे. सव्वीस ते एकोणतीस वर्षांच्या महालक्ष्मी या महिलेची हत्या करून तिचं शरीर तिच्याच घरात तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवण्यात आलं होतं. अगदी तसंच जसं श्रद्धा वालकरची हत्या झाली होती. ही घटना उघड झाली जेव्हा महालक्ष्मीच्या बेंगलुरूमधल्या घरातून दुर्गंधी येत होती. क्राईम तकनं दिलेल्या बातमीनुसार घरातून दुर्गंधी येत होती तेव्हा शेजारच्या पाजारच्यांनी तक्रार केली आणि या तक्रारीनंतर महालक्ष्मीची आई मीना राणा आणि तिची बहीण तिच्या घरी आल्या. घराचा दरवाजा बाहेरूनच बंद होता. दरवाजा तोडून मीना राणा आत गेल्या तेव्हा त्यांना घराच्या फ्लोअरवर अनेक ठिकाणी सुकलेलं रक्त आणि रक्ताचे डाग दिसले. मीना राणांनी जेव्हा फ्रीज उघडला तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या फ्रीजमध्ये त्यांच्या मुलीच्या शरीराचे मृतदेहाचे तुकडे होते. किचनमध्ये फ्लोअरवर अनेक ठिकाणी किडे फिरत होते. मीना राणाने त्यानंतर आपल्या जावयाला फोन केला आणि त्याने पोलिसांना बोलावलं. पोलिसांना आतापर्यंत मृतदेहाचे तुकडे जमा केले ते सुमारे तीस ते बत्तीस तुकडे होते. काही माध्यमांच्या बातमीनुसार महालक्ष्मी राहत असलेल्या घराच्या बेडरूममध्येही तिच्या शरीराचे तुकडे पोलिसांना आढळले आहेत. ते शरीराचे तुकडे हे महालक्ष्मीचेच असल्याची ओळख पोलिसांनी पटवली आहे. महालक्ष्मीच्या शरीराचे आणखीन काही तुकडे गायब असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. याबाबत खात्रीलायक माहिती समोर आलेली नाही. महालक्ष्मी आपल्या पतीपासून विभक्त राहत होती. तिला चार वर्षांचा मुलगा आहे, तो तिच्या पतीसोबतच राहतो. तिचा पती एका आश्रमात काम करतो. मीना राणा म्हणजेच महालक्ष्मीच्या आई यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या मुलीबरोबर महालक्ष्मीबरोबर दोन सप्टेंबरला त्यांचं फोनवरनं बोलणं झालं होतं. या शेवटच्या संभाषणात महालक्ष्मीनं आपल्या पतीला म्हणजे आधीच्या पतीला भेटायला जात असल्याचं आपल्या आईला मीना राणांना सांगितलं होतं. सध्या पोलीस महालक्ष्मीच्या हत्येचं कारण आणि हत्या करणाऱ्या व्यक्तीच्या शोधात आहेत. महालक्ष्मीची आई आणि तिचे माजी पती यांनी अशरफ नावाच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केलाय. नेलमंगलच्या एका सलूनमध्ये अशरफ काम करतो. त्याचे आणि महालक्ष्मीचे अनैतिक संबंध असल्याचा आरोप महालक्ष्मीच्या माजी पतीनं केलाय. दोन हजार तेवीसच्या एप्रिल मे मध्ये महालक्ष्मी आणि अशरफच्या अनैतिक संबंधांबाबत जेव्हा कळलं त्यानंतरच महालक्ष्मी बरोबरचे संबंध आपण तोडलेत अशी माहिती महालक्ष्मीच्या माजी पतीनं पोलिसांना दिली आहे. त्यानंतर महालक्ष्मी मागच्या नऊ महिन्यांपासून आपल्या संपर्कात नव्हती असंही त्यानं पोलीस जबाबात म्हटलंय. तसंच अशरफ महालक्ष्मीला ब्लॅकमेल करत होता असा आरोपही महालक्ष्मीच्या या पतीनं केलाय. महालक्ष्मीच्या माजी पतीच्या जबाबानुसार अशरफ विरोधात महालक्ष्मीनं नेलमंगला पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल केली होती. दरम्यान शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी आणि संध्याकाळी महालक्ष्मीला न्यायला आणि सोडायला एक माणूस यायचा. तो कोण आहे याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत, पण याच्याबद्दलची इतर कुठली माहिती सध्या पोलिसांना मिळालेली नाहीये.
पोलिसांना महालक्ष्मीच्या शरीराचे जे तुकडे आढळले आहेत त्यावरून असा अंदाज लावण्यात येतोय की सुमारे पंधरा दिवसांपूर्वीच महालक्ष्मीची हत्या करण्यात आली होती आणि साधारण पाच दिवसांपूर्वी तिच्या शरीराचे तुकडे करण्यात आले होते. महालक्ष्मी आणि तिच्या आईचं दोन सप्टेंबर नंतर बोलणं झालं नव्हतं, त्यामुळे असा अंदाज लावण्यात येतोय की महालक्ष्मीची हत्या सुमारे पंधरा दिवसांपूर्वी झाली होती. म्हणजे शेवटचा फोन कॉल किंबहुना महालक्ष्मीचं शेवटचं आईशी झालेलं बोलणं ही गोष्ट गृहीत धरून महालक्ष्मीची हत्या त्यानंतर झाली असावी आणि त्या गोष्टीला आता पंधरा ते वीस दिवस उलटलेले आहेत, पण पंधरा दिवसाचा अंदाज लावण्यात येतोय. पण पोस्टमॉर्टेम रिपोर्ट नंतरच महालक्ष्मीची हत्या केव्हा झाली याचा नेमका खुलासा होईल. सध्या महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तुकडे पोस्टमॉर्टेमसाठी पाठवण्यात आले आहेत, पण शरीराचे सर्व भाग सापडलेले नाहीत अशी बातमीही काही माध्यमांनी प्रसिद्ध केली आहे. क्राईम तकच्या वेबसाईटच्या नुसार महालक्ष्मीच्या शरीराचे सुमारे अठ्ठावीस तुकडे पोलिसांना सापडलेत आणि काही तुकडे अद्यापही मिसिंग आहेत. अर्थात जसं मी अगदी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमांनी वेगवेगळ्या बातम्या दिलेल्या आहेत. त्यात काहींनी तीस ते बत्तीस तुकडे सापडलेत, काहींनी अठ्ठावीस तुकडे सापडलेत असं म्हटलंय, पण महालक्ष्मीच्या शरीराचे इतके तुकडे झाले होते ही माहिती यातनं समोर येते. यात खरं काय हे पोलीसच जाणोत. पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांच्या हाती अद्याप कुठलाही पुरावा किंवा क्लू लागलेला नाही. या प्रकरणात महालक्ष्मीचा मृतदेह आहे तेवढाच काय तो महालक्ष्मीच्या हत्येचा पुरावा असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. महालक्ष्मीच्या कुटुंबियांकडून केलेले आरोप, शेजाऱ्यांनी दिलेली माहिती याच्या आधारे पोलीस सध्या महालक्ष्मीच्या हत्येबाबत सर्व शक्यतांचा तपास करतायत. यात अशरफवर आरोप केल्यामुळे पोलिसांसाठी सध्या तो प्राईम सस्पेक्ट आहे. पोलिसांचा तपास सध्या या प्रकरणात महालक्ष्मीची आई आणि नवऱ्यानं केलेले आरोप, फॉरेन्सिक आणि पोस्टमॉर्टेम रिपोर्टवर आधारित असणार आहेत.